सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की मुंबई पोलीस भरतीबद्दल चालकची शेवटची तारीख ही तुम्हाला आता एंड झालेली आहे, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, ऑफिशियली मी अनाउन्समेंट करतोय की मुंबई शिपाई पोलीस भरती ही ऑफिशियल दिनांक 31-30 तारखेपासून सुरू होत आहे, याची नोंद घ्यायची आहे. एक मेसेज सगळीकडे व्हायरल होतोय, त्याच पद्धतीनं आपल्या काही विद्यार्थ्यांचे मी आता डाउनलोड करून घेतले हॉल तिकीट, मी स्वतः नाव चेक केलंय आणि मगच ही बातमी तुमच्याबरोबर देतोय, कारण की ऑथेंटिक आणि ऑफिशियल आणि ट्रूथ खरी बातमी तुमच्यापर्यंत देण्याचं काम चॅनल करतो. त्यामुळे पहिला आपल्याला ते शहानिशा करायला पाहिजे आणि मगच तुमच्यापर्यंत ती इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे. सो महत्त्वाचा विषय आहे की शिपाई पोलीस भरती ही सुरू झालेली आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळं लवकरात लवकर सुरू झाली, चालक लवकरात लवकर संपलेली आहे. याचा अर्थ असा झालाय की चालकला अर्जांची संख्या ही खूपच कमी होती, एवढं अर्ज आलेलेच नव्हते, कारण की एक जिल्हा एक घटक एक अर्ज अशा पद्धतीनं हे फॉर्मची संख्या असल्यामुळं डबल अर्ज वगैरे विषयच नव्हता, त्यामुळं संख्या कमी होती. हे आज कळून आलं. सीपी मुंबईला चालकला ही संख्या कमी होती, त्यामुळे ही चालकची भरती ही लवकर संपत आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं अजून एक GR आलेला आहे चालकचा, तो सुद्धा नंतर मी रीड करून दाखवणार आहे. चालकचा अजून एक GR आलेला आहे, 28 तारखेला रिशेड्यूल एक दिलेला आहे. ज्या मुलांचं ज्या मुलींचं ज्या पद्धतीनं ग्राउंड चुकलेलं आहे त्या मुलांचं एक शेवटची संधी, एक मुभा किंवा शेवटची संधी म्हणून एक संधी दिलेली आहे, ते सुद्धा GR मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. पण आत्ताचे खूप महत्त्वाचे अपडेट अशा पद्धतीने आहे की ऑफिशियल मुंबई पोलीस शिपाई भरती, कॉन्स्टेबल भरती सगळ्यांचं लक्ष लावून असलेली ही दिनांक 30 ते 31 तारखेपासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता ज्याच्याकडे माझ्याकडे हॉल तिकीट आले, एक आपल्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी पाठवलेलं होतं, त्यांचं हॉल तिकीट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. नाव वगैरे सगळं मॅच करूनच मग तुम्हाला ही ऑफिशियल बातमी देत आहे. त्यामुळं चॅनल नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, कारण की सगळ्यात लास्टला आणि सगळ्यात मोठी पोलीस भरती म्हणजे सीपी मुंबईची ही जी काही हे आहे कॉन्स्टेबलची भरती ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात लेट होणारी आणि सगळ्यात लेट जॉईनिंग भेटणारी ही मुंबई पोलीस, एवढं लक्षात ठेवायचं. पण ह्यावेळी विधानसभेच्या अगोदर तुम्हाला सर्वांनाच एक फायदा मिळणार आहे की ह्याच्या अगोदरच तुम्हाला विधानसभेच्या अगोदर तुम्हाला जॉईनिंग भेटणार आहे 100%, यात काही शंकाच नाहीये. ओके, सो पहिला आपण बघूयात <clears throat> Maharashtra राज्य पोलीस भरती 2022-23 हॉल तिकीट वाचतोय, ऑफिशियल आपल्या विद्यार्थिनीचं आहे ते वाचतोय. घटक कार्यालय सीपी मुंबई पोलीस शिपाई भरती शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र. ठीक आहे. सो शारीरिक मोजमाप तारीख आहे 31 जुलै 2024, म्हणजे महिलांचं 31 जुलै 30-31 तारखेला जर आला असेल तर त्यांनी सुद्धा पाठवा, म्हणजे आपल्याला तसं ऑफिशियल आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायला बरं की हॉल तिकीट आलेली आहेत. आता यांचं जे आहे हिचं या विद्यार्थिनीचं शारीरिक मोजमाप तारीख आहे 31 जुलै 2024. शारीरिक मोजमापसाठी उपस्थित राहण्याची वेळ आहे ते सकाळी ह्याच्यामध्ये तर 9 दिसत आहे, कदाचित हे लेट घेत असतील भरती असं मला वाटतं. स्क्रीनशॉट पाठवलं त्यामुळे ब्लर दिसतं. शारीरिक मोजमाप ठिकाण आहे Mumbai university ground, Marine Lines, Mumbai, Maharashtra. जिथं अगोदर चालकचं होतं महिलांचं तिथं त्यांचंच होणार आहे आणि जिथं पुरुषांचं होतं किंवा बॉईज होते तिथंच त्यांचं घाटकोपरला हे ग्राउंड होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो उमेदवाराचे नाव दिलेले आहे, आपल्या विद्यार्थिनीचं नाव आहे, नंतर त्याचं पदनाम दिलंय पोलीस कॉन्स्टेबल, म्हणजे कन्फर्म झालं की पोलीस शिपाईची जे काही डेट आहे ती याच महिन्याच्या एंडिंगला सुरू होत आहे. ओके, नंतर पत्ता वगैरे दिलेला आहे, मोबाईल नंबर, त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, उमेदवारांचा फोटो वगैरे दिलेला आहे, ॲप्लिकेशन अर्ज क्रमांक दिलेला आहे, पदाचे नाव पोलीस कॉन्स्टेबल फिमेल, दिनांक दिलेला आहे, त्यांची जन्मतारीख दिलेली आहे, विद्यार्थिनीची कास्ट दिलेली आहे आणि नॉन क्रिमिनल यस केलं आहे, बाकी समांतर आरक्षण नोंद केलेलं आहे. अशा पद्धतीनं ही जी पोलीस भरती आहे ती सकाळी बरोबर 31 जुलैला 2024ला शारीरिक मोजमाप चाचणी ही सुरू होत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे ऑफिशियल अनाउन्समेंट मी स्वतः करतोय की पोलीस भरती जी आहे मुंबईची, ती कॉन्स्टेबलची, ती सुरू होत आहे, याची नोंद घ्यायची आहे. याच्याविषयी डिटेलमध्ये उद्या सकाळी व्हिडिओ होतोय, पण आता मात्र ही जी पोलीस भरती आहे CP मुंबईची चर्चेतली आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं. आणि दुसरी गोष्ट, कोणता घटक दुसरा नंबरला होणार, तर आत्ताच तुम्हाला सर्वांनाच कळालं असेल की शिपाई त्यांनी घेतलेली आहे सगळ्यात मोठी असणारी, म्हणजे कारागृहाला सुद्धा वेळ भेटणार आणि बॅट्समॅनला सुद्धा वेळ भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता की सर काय होणार, कसं होणार. आता तुमचं मैदान फक्त आठवड्यावरती राहिलेलं आहे, फक्त आणि फक्त एक आठवड्यावरती राहिलेलं आहे. आता तुम्ही ठरवा काय करायचं. ओके, याच्या अगोदर सांगत होतो की कधी पण होऊ दे ग्राउंड आपण तयार राहिलं पाहिजे. एकंदरीत चालकची जी संख्या होती अर्जांची ती कमी होती, त्यामुळे मेरिटचा विषय थोडासा वेगळा वेगळा होणार आहे. चालकच्या मेरिटवरती सुद्धा एखादा व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकेन, पण आता CP Mumbai ही एकाच आठवड्यावर आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं आज आत्ता लक्षात घ्या, उद्या सकाळपासून अजून सुद्धा जोरात तयारी करायला पाहिजे तुम्हाला, अजून सुद्धा जोरात तयारी करायला पाहिजे, समजलं? सो खूप इन्फॉर्मेशन महत्त्वाची होती, सगळ्यांचे लक्ष लागलेलं होतं की CP मुंबईचं कधी चालू होणार, CP मुंबईचं कधी चालू होणार, तर त्यांनी CP Mumbai या एंडिंगलाच घेतलेली आहे. फिमेल तर चालू केलेलं आहे, बॉईजचं सुद्धा लवकरात लवकर मी तुम्हाला सांगणार आहे की बॉईज कधी चालू होतील. एखादं प्रवेशपत्र जर आलं तर त्याच्यावरती इन्फॉर्मेशन 100% मी देणार आहे. पण उद्या सकाळचा व्हिडिओ हा विश्लेषण खूप महत्त्वाचा असणार आहे, खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असणार आहे, ऑथेंटिक असेल की कशा पद्धतीने नियोजन आहे पुढचं, समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन पोहोचवण्यासाठी पहिलं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून मुंबईची सगळी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोच होते, समजलं? सो सर्वांना मी फिजिकलसाठी, मुंबई कॉन्स्टेबलसाठी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.